हाय, नमस्कार आमच्या भावा बहिणींना. काय चाललंय? बाहेर झोपली हो का? ते काय झालंय भावा बहिणीनं, तोंडातनं बटकड बाळा सर्दीनं खोकल्यानं जाम झाली मी तर. माझं दुखणं आलंय असं. झोप झोप इकडं. झोप की इकडं. असं झोप आता, झोपलीच तशी. क्रीम लावली मायऱ्याला हे पण अगं कानाला. कानाला क्रीम लावली भावा बहिणीनं मायरीच्या. ती पण तसली डर्मे फाईव्ह का काहीतरी क्रीम असते, ती संपली बरं का. क्रीम माझ्याकडे बी नाही आणि इथं पण ह्यांच्या बी घरात नाही. त्यामुळे जी माझ्याकडे होते ना फंगल इन्फेक्शनची, ती मी लावली मायरीला. काय झालंय, माझ्या बी पायाला फंगल इन्फेक्शन झालेलं आहे ना. दाखवते तुम्हाला. थांबा बाबा, इथं झोप का असं ना आको अयो आको आको आको. बघ असं पायाला झालंय माझ्या. पूर्ण पाय आहे ना, पायाला असं फंगल इन्फेक्शन झालंय अक्का माझ्या.
खाजावती म्हणून तर
<laughs> मग काय तर लय <coughs> खाजवायला लागलं, म्हणजे लय खजावतं भाऊ बहिणीनं.
खाजवायचंय रस्ता. खाजवायचंय रस्ता.
नुसतं खाजवायचं ना. झोप झोप. मी पण उशिराच आंघोळ केलेली आहे. काय झालं, सर्दीनं खोकल्यानं नुसती कणकणी आली होती आणि झोपली होती मी. पण त्यात काय झालं, आमची माझी आत्या आली आहे का नाही बाब्या. बाब्या बसला होता मोबाईलवर काय कार्टून बघत आहे का नाही?
काय बघायचं?
काय बघत होता मोबाईलवर? व्हिडिओ.
लय
बाबा बघत बसला होता व्हिडिओ कार्टूनचा आणि मी झोपली होती. मला जे झोप लागून म्हणजे राजूला दिला डबा, ही मी <clears throat> डबा हे बनवून दिला. तुम्हाला सांगते, झोपली कणकणीनं मला झोपच आली. त्यात आमची आत्या आली ना, आत्यानं मला उठावलं. मग तुम्हाला सांगते, झाडून भांडी ही केली, कपडे होती राजूची पण कपडे होती, बाळाची होती दोन चार, मायड्याचे कपडे होती, ते कपडे निर्म्यात घातली, भांडी ही घासली. मग सगळं घर आवरून ठेवलेलं आहे भावा बहिणीनं आहे का, पूर्ण घर आवरून ठेवलेलं आहे राजूचं. कारण कसं असतं आता पिंकी हां
बाबा ह्याच्यावर येतोय.
आता तुम्हाला सांगते, माया पिंकी दवाखान्यात आहे. आता तिची डिलिव्हरी झाली मला, तिला दवाखान्यात थांबावं लागणार आहे भावा बहिणीने. बरोबर आहे का नाही? ते जरी परत दवाखान्यात घरी आले तरी आपलं त्यांचं घर आपलं कसं स्वच्छ पाहिजे. परत तिलाच उठणं करणं हे जरा मुश्किलच आहे, आहे का नाही? काय मॅडे? आणि मी घरी आहे म्हणून तुम्हाला सांगते, मायरू इथं थांबते माझ्यापाशी, नाहीतर मायरू नसते थांबले. आणि त्यात तुम्हाला सांगते, काल आले दवाखान्यातनं मी, आंघोळीच करायला आलती, पण मला कणकणी हे आल्यामुळं काय आंघोळ हे केली नाही मी. आज आंघोळ केली, ते पण मी गार पाण्यानंच आंघोळ केली. आता सरपण राजून आणलेलं आहे, पण लय मोठी मोठी लाकडं आहे ते, त्या फोडायला काय आपल्याकडे मायात नाही बाबा अवसान फोडायला, म्हणून मी काय फोडलं नाही. त्यात मी आवड्याला फोड म्हणलं होतं, पण आवड्या कुठं दळण ठेवायला गेला ते तिकडंच आवड्या आवड्या बी बसला. म्हणलं गॅसवर पाणी हे तापवा, तर म्हणलं नको बाबा, गॅसला उडल म्हणलं, आहे का नाही? <coughs> म्हणून गॅसवर बी पाणी मी काय नाही तापवलं, गार पाण्याचं आंघोळ केली.
फोडायचं नाही तसंच.
झालं.
तसंच ते चुलीवर ठेवायचं.
लय मोठा आहे की पण आता.
मोठं असल्या उचलते मी.
होय. मायरेला काय मी आंघोळ घातली नाही बरं का, कारण की कशामुळं तिचं हातपाय तोंड ही धुतलं मी मायरेचं आणि मायरेचा मेकअप केला. होय मायऱ्या? मायड्याचा मेकअप केला, मायड्याला काय आंघोळ नाही घातली, कारण की पुरीला सुद्धा तुम्हाला सांगते सर्दी आणि खोकला हे झालेला आहे. आणि त्यात काय झालं, दवाखान्यात होते ना, तिथं दवाखान्यात असल्यावर काय मायरू नीट बसत नाही, लय कडकडपणा करते मायरू, अजिबात नीट म्हणजे एका जागेवर बसत नाही. आता बारक्या लेकरांचं कसं असतं भावा बहिणींना, वेगळंच असतं. आता दवाखान्यात तुम्हाला सांगते, लेकराला बघायचं का ह्या मायरूला बघायचं? आणि मायरू जर माझ्याशिवर आणि तिला घरी पूनमताई आहे थांबत होती, थांबत होती, पण ती काही नव्हती थांबत. आणि आता मी तुम्हाला सांगते, राजू आला की त्याच्यावर निघते दवाखान्यात, पण आता मी नको जाऊ म्हणलं, परत राजूनं पण नाही नेलं, ती घरी बसते माझ्यापाशी, कशी जरा बसते ती. असं मायरूचं काम आहे. होय मायऱ्या? बसते माझ्यापाशी. आणि मग तुम्हाला सांगते, मला पण काल माझं ते फंगल इन्फेक्शन झालेलं आहे ना, एवढं मला म्हणजे त्याचा त्रास व्हायला लागला होता ना, एवढं खाजवायला लागलं होतं. आता कसं तुम्हाला सांगते बाबा बहिणींना, लहान लिकरू, आता किती 1-2 दिवसाचं लिकरू आहे ती, आणि जास्त माझ्या म्हणजे पायालाच ती इन्फेक्शन आहे ना, इन्फेक्शन जी झालेलं आहे फंगल इन्फेक्शन, ती माझ्या पायाला इन्फेक्शन आहे. आणि मग ती आपण जर खाजवं म्हणजे ते आपण इन्फेक्शन खाजावतो, आणि इन्फेक्शन म्हणजे ती खाजावल्यानंतर ना तुम्हाला सांगते, ती माझा हात काय मी सारखं सारखं तर असं आपण धुवायला जाऊ शकतो का? नाही जाऊ शकत. आता माझ्या काय भाऊ बहिणींचं असं म्हणजे माझ्या बहिणींचं असं म्हणणं होतं की सरकारी दवाखान्यात सुद्धा का आंघोळीची ह्याची सोय असती, आंघोळ करायला ही जागा असते काय आमच्या भावा बहिणींचं म्हणणं आहे. तर भावा बहिणीनं कसं असतं माहिती आहे का, जे तिथं असतं ना त्यालाच माहिती असतं, बरोबर आहे का नाही? मी म्हणत नाही की तिथं सरकारी दवाखान्यामध्ये सोय नाही म्हणून, गरम पाणी आहे, गार पाणी आहे, पण कसं आहे सगळ्या डिलिव्हरीचे पेशंट आहे तिथं, शिजर नॉर्मल, त्यामुळे बाथरूम कसे असतात कसे नाही ही जे आमच्या भावा बहिणींच्या काही सरकारी हॉस्पिटलमध्ये त्यांच्या डिलिव्हरी झाल्या, जे सरकारी हॉस्पिटलमध्ये जातात त्यांना नक्कीच माहिती असेल की तिथं सोय असते. हो बा, सरकारनं, मी म्हणत नाही की सरकारनं काय सोय नाही केलेली, सरकारने सोय केलेली आहे, पण ती काय तिथं आणि तुम्हाला सांगते तिथं साफसफाईला ही पण करायला येतात बरं का, पण जशी साफसफाई केलेली आहे ना ती हाय अशी राहत नाही. मग तुम्हाला सांगते तिथंच जे पेशंट बरं जे आलेले आपल्यासारखे म्हणजे जे असतात पेशंटचे जे नातेवाईक हे असतात ते तुम्हाला सांगते जेवण केल्या जी खरकाटे डब्बं ही असतात ना ते तुम्हाला सांगते तिथंच भात वरण ही तिथंच टाकलेलं, तिथं डब्बं धुतलेलं तिथंच ही, त्यामुळे तिथं अशी सोय नाही आंघोळीची ह्याची, आंघोळ करायलासाठी गरम पाणी आहे पण अशी तुम्हाला सांगते टापटीपणा म्हणजे एवढं हे नाही. आता तुम्हाला सांगते पिंकीची आजी पिंकी पैसे आहे, त्या आल्या होत्या. आता तुम्हाला सांगते उद्याच्याला म्हणजे मी सकाळची जाईन तिथं, थांबन दिवसभर आणि त्यांना इथं राजूला म्हणेन की आंघोळीसाठी घेऊन ये, कारण की आंघोळ नसल्यानंतर ना माणसाचं शरीर कसं असं <laughs> ताटून गेल्यासारखं होतं. आता मी आंघोळ न करण्याचं कारण माझं आता मग तसं म्हणतील की तुला आंघोळ न करण्याची कारणं असते ती पण असतं <laughs> असल्या वाचलं ते तब्येत नाही बरोबर, <laughs> त्या <coughs> गार पाणी आंघोळ करायची म्हणल्यानंतर ना, आणि अजून बी गार पाण्याने आंघोळ केल्या त्यामुळे मला तर अजून कणकणी येणार आहे, पण आता येऊ द्या, काय न इलाज आहे आपला, काय करणार आपण. मग त्या फंगल इन्फेक्शन पासून आहे का नाही, फंगल इन्फेक्शन बी आहे. फंगल इन्फेक्शन कसं होतं पसरत जातं. आता फंगल इन्फेक्शन तुम्हाला सांगते राजूला आहे, म्हणजे घरात आहे ना राजूला आहे, राजूला असताना पिंकीला सुद्धा झालं होतं. तर पिंकीला कसं झालं होतं, जे तुम्हाला सांगते जे प्रेग्नेंट म्हणजे गरोदर बाया आहेत का नाही, गरोदर अशा बऱ्याच महिलांना तशी असं फोड्या फोड्या आल्यासारखं तिच्या अंगावरती पूर्ण होतं आणि तिला सुद्धा असं फंगल इन्फेक्शन झालं होतं हातावर ह्याच्यावर. आणि ती जास्त संपर्कामध्ये जर असेल ना, संपर्कामध्ये असल्यानंतर तुम्हाला सांगते ती होऊ शकतं. तर ही मायरूला सुद्धा आता मायरू संपर्कामध्ये असते तर मायरूच्या सुद्धा कानाला फंगल इन्फेक्शन झालेलं आहे. तसंच माझ्या बी डोक्यात कसं असतं माहिती आहे का, ते म्हणतात का नाही ज्या दुश्मनाचं असलं तरी ते सुखी असावं, मग हे किती केलं तर आपल्या भावाचं आहे, बरोबर आहे का नाही. मग आता तुम्हाला सांगते ते बारकं लेकरं, बारकं लेकरं 3-4 दिवस झालं त्यानं जन्म घेतलेला आहे या दुनियामध्ये, ह्या जगामध्ये, बरोबर आहे का नाही. मग आता मी फंगल इन्फेक्शन मला आहे, मग ती फंगल इन्फेक्शन माझ्या त्या फंगल इन्फेक्शन हात लागतोय, मी खाजावते आपल्या नकामध्ये राहिलेलं किंवा तीच आपण बाळाला तसंच शिव हात लावणार किंवा त्याचा आपण करणार. त्यामुळं मला असं भीती आहे की बाबा आपल्यापासून त्याला नाही काय व्हावं नाही का. त्यासाठी मग मी म्हणलं की मी जाते घरी आणि त्यात तब्येत पण नाही माझी बरोबर. त्यात तुम्हाला सांगते लेडीज प्रॉब्लेम पण मला ती <laughs> एकतर शक्यतो मला 2-2 महिनं येतच नाही बरं का प्रॉब्लेम. पण त्यात विषय काय झाला, जरा जास्त धावपळ झाली तिथं हॉस्पिटलमध्ये सुद्धा आणि जास्त उभं राहण्यात आलं आणि कंबर हबाकल्यासारखे झाले म्हणजे झाले. आणि मध्येच मला तुम्हाला सांगते एक महिना झाला तेव्हा महिनाभर तर माझं ब्लिडिंगच झालं होतं, लय त्रास होतो. ब्लिडिंग झाल्यानंतर तर 2-3 महिने मला पिरियड येत नाही, पण आली मला धगधग हे झाल्यानंतर ना, कंबर हबाकल्यानंतर ना होतच. आता आजी आहे तर तिथं आजी थांबली आहे. त्या भाऊ बहिणी आता जरी तुम्हाला सांगते अशा ह्यात पण मी दवाखान्यात थांबू शकते बरं का, दवाखान्यात थांबायचा विषय काय नाही, पण त्या फंगल इन्फेक्शनमुळं पण मी हे झालेली आहे. आणि त्यात घरी म्हणाय गेलं तर तुम्हाला सांगते आईची सुद्धा त्या बीपीमुळे ह्याच्यामुळे काय तब्येत एवढी बरोबर नसती. ती एवढं तुम्हाला सांगते पटापट सगळ्या गोष्टी, आता वरण भात भाजी परत भाकरी हे टायमाला एवढ्या पटापट स्वयंपाक करू शकते किंवा न करू शकत ती तिलाच पाहिलं. तर त्याला म्हणलं स्वयंपाक आता तुम्हाला सांगते पिंकीची आई आली होती, पण पिंकीची आई आली आणि लगेच पिंकीला बघून म्हणजे संध्याकाळी ती लगेच गेल्या, ती काय थांबल्या नाही त्या. परत तुम्हाला सांगते आता पिंकीची आजी आहे पिंकी पशी. आता तुम्हाला सांगते म्हाताऱ्या माणसाला घरचं काय एवढं हे होणार नाही बरोबर. मारे झोपला बरं बाबा, ए बाबा बाबा ए बाबा झोपू नको बाबा, हा जेवायचं हसतोय बाबा कसं बघ बाबा, झोपायचं नाही बाबा, जेवायचं, चल जेवायचं, चल आईने केलं जेवायला. <laughs> कशी सारखे करते बाकी. मोबाईल देऊ का, मोबाईल देऊ चला आहे का. <coughs> तर तुम्हाला सांगते त्या आजींना म्हणलं घरचं होतंय नाही होत नाही का, घरचं किती केलं तर तुम्हाला सांगते तरुण माणसाला म्हातारा माणसाला जरा फरकच पडतं. आणि आपलं जे लहान बाळ आहे ना भावा बहिणींनो, अजिबात त्रास देत नाही, अजिबात त्रास देत नाही, एवढं शांत आहे ना ती. मी तुम्हाला सांगते कारण की मी 3 दिवस तिथं होते ना. आता मला आम्ही जागलो कशासाठी माहिती आहे का, झाल्या दिवशी तर लेकरू रडतंच आणि दुसऱ्या म्हणजे झाल्या दिवशी त्याला इंजेक्शन दिलेलं होतं आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा त्याच्या हातामध्ये इंजेक्शन दिलेलं होतं, ते देवीचं इंजेक्शन असताना ते दिलेलं होतं. त्या इंजेक्शन दिल्यामुळं ते लेकरू रडत होतं. नाहीतर परत मी यायच्या दिवशी आणि ज्या दिवशी मी तिथं होते ना तिसऱ्या दिवशी मी झोपली, म्हणजे दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आम्ही झोपलो ना, अजिबात रडलं नाही. तुम्हाला सांगते त्याला पाळणा केला, त्याला मस्तपैकी असं स्वच्छ करून त्याचं चेंज ही केलं, डायपर हे म्हणजे शक्यतो आता डायपरच तिथं आणलं होतं बरं का, त्याला हे केलं, एवढं मस्त झोपलं ना, फक्त पियापुरतंच उठतं ते, त्याला भूक लागली ना तेवढंच उठतं, नाही तर लय शांत बाळ आहे, अजिबात त्रास देत नाही बाळ. आता तुम्हाला सांगते पिंकीला तिसऱ्या दिवशी शिजर झाल्यानंतर ना तिसऱ्या दिवशी उठायला लावते ती. प्रत्येक महिलांनाच उठायला लावतात, असं नाही की पिंकीलाच उठायला लावते ती, प्रत्येक महिलांनाच उठायला लावते ती तिसऱ्या दिवशी. तर जे ज्याच्या अंगात अजून बी जास्त कडकडपणा आहे ना ते तर दुसऱ्या दिवशीच उठतं, महिला उठते त्या. तर तुम्हाला सांगते पिंकी तिसऱ्या दिवशी उठते. आता जरी मी तिथं असते ना भाऊ बहीण, तरी मला राजूची मदत घ्यावीच लागली असते, कारण की पिंकी काय मला एकटीला आवरणार नाही, बरोबर आहे का नाही? तर तसं बी मी तुम्हाला सांगते ज्या टायमाला बेडशीट बदलायचं होतं ना त्या टायमाला राजून आणि मीच पिंकीला धरून उठावली होती आणि तिला तिथं उभा केलेली होती. पण आता मायरूच्या वेळेस ती दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी उठूनच स्वतः गेलेली होती. ह्या वेळेस पण उठली वाटतं पिंकी, पण आता मी काय दवाखान्यात नसल्यामुळे काय मला जास्त सांगता येणार नाही बरं का काय झालं काय नाही ती. तसं पण तुम्हाला सांगते ज्या टायमाला पिंकीची डिलिव्हरी झाली ना, कारण की राजू मला सांगत होता, स्वतः डॉक्टर बोललं, राजू सांगत होता ज्या टायमाला पिंकीचं शिजर झालं ना, पिंकीची डिलिव्हरी झाली ना, तर तुम्हाला सांगते स्वतः डॉक्टर म्हणजे ज्या टायमाला शिजर केलं ना पिंकीचं, तर तीन पडदं पिंकीला असं चरबीचं निघलं होतं. जी चरबी असते ना आपल्या शरीरावरती, त्या शरीरावरती तुम्हाला सांगते 3 पडदं पिंकीला चरबीचं निघलं होतं. तर डॉक्टर आश्चर्य झालं, डॉक्टरांनी तोंडात बोट घातलं आणि डॉक्टरांनी राजूला विचारलं की मिसाळ तुम्ही बायकोला काय खायला घातलं एवढं 3 चरबीचं पडदं निघालं, असं डॉक्टर म्हणलं. तर ते मला राजूनच सांगितलं होतं, कारण की मी काहीतरी बहुतेक आणायला गेली होती पिंकी टायमाला असं, किंवा बाळाला घेऊन असं काहीतरी असेल, पण राजूचं त्यांचं बोलणं झालं त्यावेळेस राजूनं मला सांगितलं होतं. तर पिंकीच्यात तुम्हाला सांगते भाऊ बहिणींना ताकद असली पण पाहिजे, बरोबर आहे का नाही? <clears throat> आणि त्यात विषय कसा असतो भाऊ बहिणीनं, नवऱ्याला बायकोची साथ आणि बायकोला नवऱ्याची साथ आहे का नाही? राजू आहे तिथं पिंकीपाशी, हाय थोडा दिवस, आता किती 4 आज चौथा दिवस, उद्याच्याला तुम्हाला सांगते पाचवा, नवव्या दिवशी सोडणार आहे ती पण टाका मिळून आलं. आता आपण आपल्या खाया पिण्यात तर तुम्हाला सांगते जेवढं आपल्याच्यानं होता होईल जेवढं ते आणून हे देण्याचा एवढा आपण प्रयत्न करतोय डबं पोचवण्याचा. काय करायचं, आय बसली तू कोणाचं दवाखान्यातलं शर्ट हे म्हणलं बाबा तू बदलून जा, बारक्या लेकरापाशी जायचं म्हणल्यावर कसं आहे भाऊ बहिणीनं, इन्फेक्शनचं जरा हेच असतं, बारक्या लेकराला जेवढं आपण सांभाळून ठेवायचा प्रयत्न करेल एवढं तुम्हाला सांगते चांगलं राहणार आहे का नाही? अहो का ह्याचे कपडे धुतले, 3 शर्ट ही होतं, निरम्यात घातली, कचा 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 धुवून काढली. काळ्या पॅन्टीचा कलरच का जातो काय जणू. <coughs> इकडं बाळावती <laughs> धुवून टाकलेली आहे ते बरं का, पण बाळावती काही जास्त वेळ मी अशी बाहेर ठेवू शकत नाही. लहान लेकराची बाळावती धुतलेली आहेत ना, दवाखान्यात आणली होती दुसरं, काल काय मला तब्येत बरी नव्हती त्यामुळं मी नव्हती धुतली. आता पहिल्या दिवशी परत आणून दिले, आईने ही धुवून दिली होती बरं का. पण आता सहसा जास्त भाऊ बहिणींनी मी आईला पण नाही त्रास देत, कारण की तिची तिलाच हे होत नाही, तिलाच तिच्या बीपीनं नको नको केलं, तिचा हातपाय सारखे हे करत असते, मला चक्कर येते, माझा हातपाय थरथर कापते, मला हे होतंय मला ते होतंय, त्यामुळं काय ते जास्त तिला बी मी त्रास देत नाही. आणि मायड्याची बदललेली कपडे, ही मायड्याची इकडं कपडे धुवून टाकले.
मग असं 2-3 वाल्याने तुम्हाला सांगते कपडे धुतली, भांडे घासले, घरी एकदम स्वच्छ केलं सगळं व्यवस्थित. माझं बी तुम्हाला सांगते ही चालूच आहे की. आणि असं तुम्हाला सांगते म्हाताऱ्या माणसाला काय एवढं काम सुधारणार आहे का? नाही सुधारणार. त्यामुळे म्हणलं आंघोळीच्या टायमाला म्हणलं उद्या त्याला जायचं दिवसभर, त्याला आंघोळ करते. हा का मायड्या उठून आल्याला मायड्या परत तिथं येऊन झोपला आहे का? लय चाबरा आहे मायड्या. घर बी सगळं व्यवस्थित मस्तपैकी टापटीपणा ठेवलाय, आवारलंय व्यवस्थित. तिकडं आयचं हे पण मी आताच गार पाण्यानं आंघोळ केली बाय, काय सांगायचं तुम्हाला. इकडं आई बसली तो का तिचं चलच आहे, माझं थरथर कापतंय. त्यात तुम्हाला सांगते म्हातारीला बीपीच्या गोळ्या नव्हत्या, बीपीच्या गोळ्या ह्याला मागतंय त्याला मागतंय कुणी देणार. बीपीच्या गोळ्या तुम्हाला सांगते 2 पाकिटे 2 महिन्याची आणून दिली. काय सांगायचंय?
माझ्या अंगात आग व्हायला लागलं, थरथर कापायला लागलं.
नाही ती पण नेहमी राहिली नाही हो का. तुम्हाला सांगते आई कसली होती कसली खराब झाली यावं. याकडे बाबा चल, आई खराब झाली नेहमी. तर तुम्हाला सांगते आपल्याशिवाय तर कोण आता बोललं म्हणून असं नसतं की भाऊ बहिणीनं आपण काय आपल्या आईबापाची काळजी घेऊ शकत नाही. आपण काळजी तीच प्रत्येक मुलांना.
माझं डोकं दुखतंय.
आणि झोप इथं चला आता जेवण झोपायचं.
माझं डोकं दुखतंय.
दाबते मी थांब. ती डोकं दुखतं म्हणती कशामुळे तुम्हाला सांगते, ही कोण लय कडक कडकपणा करते. तिथं दवाखान्यात काय झालं तिला 2 बऱ्या खाट लागली होती, पण मी बघितलं तिला टिंगोळ बिंगोळ काय आलाय का नाही आला तिला टिंगोळ हे काय, पण तिचं डोकं दुखतं. आता हे जेवायला घालते आई ना काहीतरी केलेलं आहे. भातन कालवण केलंय कशामुळं आम्ही दळण ठेवायला गेलाय दुसरीकडेच, कारण की जिथं ती दळायला जातात का नाही तिथं तुम्हाला सांगते ती गावाला गेलेली आहे ती, त्यामुळं काय दळण भेटलं नाही. तर असू द्या भाऊ बहिणींना मग.